AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील आढळा परिसरातील बहुचर्चित गणोरे येथील ग्रामदैवत अंबिका मातेची यात्रोत्सव गुरुवार दिनांक तेवीस मे पासून सुरू होणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी गुरुवार येत असल्याने शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी सकाळी धार्मिक विधी होऊन अंबिका मातेच्या यात्रा सुरू होणार आहेत. यात्रेनिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सरपंच संतोष आमरे व अंबिका माता विश्वस्त व्यवस्थेने दिली. यात्रेच्या हंगामातील आढळा परिसरातील अंबिका मातेची शेवटची मोठी यात्रा वैशाख पौर्णिमेस असते. शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी सकाळी साडेआठ वाजता योगी केशवबाबा चौधरी व लक्ष्मण कुऱ्हाडे यांच्या हस्ते अंबिका माता मुखवटा चढविला जाणार आहे. यानंतर विविध ठिकाणावरून आलेल्या काठीची मिरवणूक, होम हवन आदी धार्मिक विधी होणार आहेत. यावेळी साई संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलहुळे, न्यायाधीश चंद्रकांत दातीर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, ॲडव्होकेट जगदीश देशपांडे, अहमदनगर जिल्हा परिषदचे लेखा अधिकारी योगेश आंबरे, नामदार तहसीलदार संजय भालेराव, डॉक्टर दत्तात्रय आहेर, सरपंच संतोष आमरे आदी उपस्थित राहणार आहेत. शुक्रवारी सायंकाळी अंजली नाशिरकर यांचा लोकनाट्य तमाशा तसेच रात्री अकरा वाजता हिवरगाव ग्रामस्थांच्या वतीने तखतराव रथाची मिरवणूक, यानंतर शोभेच्या दारूची आतिषबाजी होणार आहे. यात्रेत पिण्याच्या पाण्याची टंचाई भासू नये म्हणून येथील पतसंस्थांच्या वतीने ठिकठिकाणी पिण्याच्या शुद्ध पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. दोन दिवस चालणाऱ्या यात्रेची सांगता महाराष्ट्रातील नामवंत मल्लांच्या कुस्त्याच्या हगाम्याने होणार आहे. हगाम्यासाठी येणाऱ्या मल्लांनी आपले ओळखपत्र सोबत आणावे. यात्रा निर्वेध पार पडण्यासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन गावातील शांतता अबाधित ठेवावी, असे आवाहन अंबिका माता विश्वस्त व ग्रामपंचायत गणोरे, हिवरगाव व डोंगरगाव यांनी केले आहे. A V P news, Jagannath Aher, Ganore.